नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्याला चर्चा करायची आहे चण्याला बुरशीनाशक जे लावायचं आहे त्यासाठी. बंधूंनो, चण्याला तीन प्रॉब्लेम असतात. चणा उगवताना त्याला मर लागते किंवा चणा उगवल्यानंतर त्याला मर लागते, हा एक प्रॉब्लेम. नंतर चण्याची मुळी एस्टॅब्लिश होत नाही, मुळीची चांगली वाढ होत नाही, हा दुसरा प्रॉब्लेम. आणि उगवल्यानंतर चण्याला ब्रँचिंग चांगलं येत नाही, हा तिसरा प्रॉब्लेम. तर या दोन तीन गोष्टीमुळे आपलं उत्पन्न कमी होते. तर या तिन्ही गोष्टीसाठी मी तुम्हाला काय बीज प्रक्रिया करायची ते सांगतो. यामध्ये आता बुरशीचं नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला पन्नास ग्रॅम रोको किंवा बावीस टीन घ्यायचं आहे. नंतर मुळीची वाढ चांगली होण्यासाठी तुम्हाला पन्नास मिली वसंत बायोटेकचं सुपर ह्युमिक गोल्ड घ्यायचं आहे. आणि उगवल्यानंतर चांगली वाढ होण्यासाठी आणि चांगलं ब्रँचिंग होण्यासाठी तुम्हाला पन्नास मिली वसंत बायोटेकचं आविष्कार घ्यायचा आहे. म्हणजे बघा बंधूंनो, आता पन्नास ग्रॅम रोको किंवा बावीस टीन बुरशीच्या नियंत्रणासाठी, पन्नास मिली सुपर ह्युमिक गोल्ड वसंत बायोटेकचं चांगल्या मुळीच्या वाढीसाठी, आणि बंधूंनो उगवल्यानंतर चांगली वाढ आणि ब्रँचिंग चांगलं होण्यासाठी पन्नास मिली आविष्कार. तर हे पन्नास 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 तिन्ही जे आहे थोड्याशा पाण्यामध्ये याचा घोळ तयार करा. तीस किलो बियाण्याला, तीस किलो आपण साधारणतः एकरी पेरतो, तीस किलो बियाण्याला त्याचं कोटिंग करा, ते बियाणं सावलीत वाळवा आणि नंतर तुम्ही पेरणी करा. यामुळे आपली बुरशी पासून आपल्या चण्याचं संरक्षण होईल, मुळीचा वाढ किंवा विकास चांगला होईल, ब्रँचिंग चांगलं होईल आणि आपल्या उत्पन्नात भर पडेल. बंधूंनो, अशा प्रकारे पेरणी जर आपण केली तर नक्कीच आपलं उत्पन्न वाढून येईल. बंधूंनो, ही माहिती जर आपल्याला आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माहिती आपल्या मित्रांना सांगा, फॉरवर्ड करा आणि आमच्या सल्ल्याचा फायदा घ्या. धन्यवाद.